ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधील संबंध पुन्हा ताणले गेले आहेत. दोन्ही देशांनी एकमेकांच्या विरोधात अनेक पावलंही उचलली आहेत. पण या सर्व घडामोडींदरम्यान दोन्ही देशांचा शेजारी देश असलेला चीनने काय भूमिका घेतली आहे? भारत आणि चीनमधील संबंध गेल्या अनेक वर्षांपासून ताणलेले आहेत. पण पाकिस्तान आणि चीनमधील संबंध कसे आहेत? शत्रूचा शत्रू तो आपला मित्र हा फॉर्म्युला हे दोन देश कसे लागू करतात किंवा लागू करतात का, हे आपण आज जाणून घेणार आहोत. पहलगाम हल्ल्यानंतर निर्माण झालेला तणाव हा भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधील आहे. मग यामध्ये चीनची नेमकी भूमिका काय आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. 1956मध्ये तेव्हाचं चीनचे पंतप्रधान चाऊ एन लाई यांनी पाकिस्तानचा दौरा केल्यानंतर या दोन देशांमधले संबंध वाढले आहेत. 1961 साली संयुक्त राष्ट्राच्या महासभेत चीन संदर्भात एक प्रस्ताव मांडण्यात आला होता. तेव्हा पाकिस्तानने सिंचन आणि उद्योग मंत्री असणाऱ्या जुल्फिकार अली भुत्तोंच्या नेतृत्वाखालच्या पाकिस्तानच्या पथकाने यामध्ये चीनच्या बाजूने मतदान केलं होतं. अमेरिकेने तेव्हा त्यांना याबद्दल खबरदारीचा इशाराही दिला होता. पण तेव्हापासूनच पाकिस्तान चीनचा समर्थक आहे. 1962 साली भारत आणि चीनमध्ये युद्ध झालं होतं. त्यानंतर पाकिस्तान आणि चीन यांचा भारत हा समान शत्रू असल्यानं त्यांच्यातील मैत्री वाढत गेल्याचं सांगितलं जातं. भारत हा दोन्ही देशांसाठी अजूनही महत्त्वाचा मुद्दा असला तरी चीनने पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये केलेली गुंतवणूक हा देखील आता त्यांच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर सीपेक हा चीनचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. पाकिस्तानची अर्थव्यवस्था संकटात असताना चीनने पाकिस्तानला कर्ज देखील दिलं होतं. चीनकडून उईगर मुस्लिमांना देण्यात येणाऱ्या वागणुकीबद्दल जगातल्या विविध देशांनी टीका केलेली आहे. पण पाकिस्तानने याबद्दल कधीही आवाज उठवलेला नाही. चीन आणि पाकिस्तानमध्ये फक्त आर्थिक आणि धोरणात्मकच नाही तर संरक्षण क्षेत्राविषयकही संबंध आहेत. पाकिस्तानच्या सैन्याला चीनमध्ये प्रशिक्षण दिलं जातं. दोन्ही देशांची सैन्य संयुक्त सराव करतात. शिवाय दोन्ही देशांचा दहशतवाद विरोधी अभ्यासही एकत्रच होतो. यावरूनच असं लक्षात येतं की म्हणूनच चीन पाकिस्तानला पाठिंबा देत आहे आणि भारताच्या विरोधात शत्रूचा शत्रू म्हणजे आपला मित्र हा फॉर्म्युला तो अवलंबत आहे.